एकोणीसशे पंचावन्नमध्ये मिलिंद महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले भाषण हे त्यांच्या विचारांचे एक महत्त्वपूर्ण प्रतीक म्हणून इतिहासात ओळखले जाते. या भाषणात त्यांनी शिक्षणाचे महत्त्व अत्यंत स्पष्टपणे मांडले. समाजाच्या उन्नतीचा खरा मार्ग शिक्षणातून जातो आणि अन्याय, अंधश्रद्धा व विषमता दूर करण्याची सर्वात मोठी शक्ती ज्ञानामध्ये आहे, हे त्यांनी ठामपणे सांगितले. विद्यार्थ्यांना त्यांनी आवाहन केले की शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी नसून स्वतःला जागृत, विचारशील आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी आवश्यक आहे. बाबासाहेबांनी बहुजन समाजाच्या शतकानुशतकांच्या उपेक्षेचे भान विद्यार्थ्यांना करून दिले आणि सांगितले की या अंधारातून बाहेर पडण्यासाठी शिक्षण हाच एकमेव मार्ग आहे. त्यांनी आपल्या संघर्षमय आयुष्याचा उल्लेख करून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, परिश्रम आणि स्वाभिमान राखण्याचे संदेश दिले. धर्म, समता आणि मानवी मूल्यांबद्दल त्यांनी स्पष्ट विचार मांडले आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीने न्याय आणि समतेसाठी कटिबद्ध राहावे अशी प्रेरणा दिली. हे भाषण विद्यार्थ्यांना केवळ शिक्षणच नव्हे, तर सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देणारे ठरले आणि आजही प्रेरणादायी मानले.